नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा बहुप्रतीक्षित शेवटचा टप्पा आज अखेर खुला होणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरी ते आमणे या टप्प्याचं लोकार्पण सुद्धा त्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आज अखेर खुला होणार आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या टप्प्याचं लोकार्पण करण्यात येणार आहे. इगतपुरीमधून आपण ही बातमी पाहतोय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा हा शेवटचा टप्पा आहे आणि बऱ्याच काळापासून त्याची प्रतीक्षा होती. बहुप्रतीक्षित शेवटचा हा टप्पा होता आणि आज तो अखेर खुला होतोय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, आपण पाहिलं की बऱ्याच काळापासून या शेवटच्या टप्प्याची प्रतीक्षा होती, मात्र अखेर काम पूर्णत्वास जाऊन आज तो खुला सुद्धा होणार आहे. लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कसं सुयोजन आहे याचं?
आपण जर पाहिलं तर मुंबई मुंबई नागपूर या समृद्धी महामार्गाचा ठाणे जिल्ह्यापासून आमने ते इगतपुरी हा शहात्तर किलोमीटरचा अखेरचा टप्प्याचं उद्घाटन आज होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन होणार आहे आणि हा मार्ग आजपासून वाहतुकीसाठी खुला होणार आहे. त्यामुळे मुंबई नागपूर हा जो समृद्धी महामार्ग आहे तो पूर्ण क्षमतेने आजपासून सुरू होणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं याचं नाव देण्यात आलेलं आहे आणि यामुळे अनेक राज्यातील पर्यटन स्थळं असतील, त्याचबरोबर विकास करण्याच्या दृष्टीने जे उद्योगधंदे आहेत त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग मानला जातो, जेणेकरून वेळेत बचत होईल आणि इंधनात बचत होईल आणि जो प्रवास आहे तो सुद्धा सुखकर होईल.
हम्म हम्म
यासाठी हा जो महामार्ग आहे तो तयार करण्यात आला होता आणि त्यामध्ये महत्वाचं म्हणजे.
अगदी. आणि पर्यटकांसाठी सुद्धा हा महामार्ग तितकाच महत्त्वाचा होता, ज्याचे आज लोकार्पण सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. धनंजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.